सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीने पंतप्रधान नरेंद्र मोदींचा एकाहत्तरवा वाढदिवस सिन्नर उपजिल्हा रुग्णालयात कोरोना लसीकरण केंद्रात नागरिकांना दिवसभरात लसीचे एक हजार डोस देऊन मोदींचा वाढदिवस साजरा करण्यात आला. संपूर्ण देशात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा एकाहत्तरवा वाढदिवस विविध ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने साजरा होत आहे. या वाढदिवसाचे औचित्य साधत सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीने पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या एकाहत्तरव्या वाढदिवसाच्या निमित्त सिन्नर उपजिल्हा रुग्णालयात वैद्यकीय अधीक्षिका डॉक्टर वर्षा लहाडे यांच्या सहकार्याने स्थानिक नागरिकांना एक हजार व्यक्तींना लसीकरण करून हा वाढदिवस सिन्नर भाजपाच्या वतीने साजरा करण्यात आला. यावेळी सिन्नर भाजपा तालुकाध्यक्ष बाळासाहेब हांडे, भाजपा नेते जयंत आव्हाड, मनोज शिरसाट, सविता कोटुरकर, मंगला झगडे, सचिन गोळेसर, दर्शन भालेराव यांसह भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते व महिला उपस्थित होत्या. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
आज आपले माननीय नरेंद्र मोदी या साहेबांचा वाढदिवस असल्या कारणाने आम्हाला या सिन्नर तालुक्यामध्ये अ, सरकारी दवाखान्यामध्ये जे वॅक्सिन उपलब्ध करून दिलं आहे, तसेच अ, वर्षा लाडे मॅडम यांच्याही मनापासून आभार की त्यांनी आम्हाला वेळोवेळी जे सहकार्य केलं आणि आज अ, सर्वात मोठी मदत म्हणजे त्यांच्या या त्यांच्याकडून मिळते आणि आमच्या पक्षाच्या वतीने एवढं मोठं एक हजार वॅक्सिनचं अ, सरकारी दवाखान्यामधून आमचं वॅक्सिन होत आहे सिन्नर तालुक्यासाठी. त्यासाठी आम्हाला आज मोदी साहेबांचा वाढदिवस असल्या कारणाने खूप खूप आनंद होतोय. अ, धन्यवाद.
आमच्या भारताचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा आज वाढदिवस आहे आणि आम्हाला अतिशय आनंद होतोय. आणि तसेच आमच्या सिव्हिल हॉस्पिटल आमच्या लाड मॅडम, वर्षाताई लाड मॅडम यांनी आमच्या सिन्नर तालुक्यासाठी खूप योगदान दिलेलं आहे. आणि इतक्या अडचणीच्या काळात का दुसरी लाट ही अतिशय गंभीर होती आणि खूप म्हणजे लोकांचा जीव गमवावा लागलेला आहे, तरी त्या हिशोब म्हणजे जर तसं म्हटलं तर त्यांच्या बाकीच्या शहरांपेक्षा आपल्या सिन्नर तालुका आणि शहरात तसं कमी झालेलं आहे, पण बरेच लाड मॅडमांनी कव्हर केलं आणि वॅक्सिन असतील किंवा पेशंट असतील, प्लाझ्मा असतील किंवा पेशंटची कुठल्याही परिस्थितीत रात्रीचे आम्ही केव्हाही फोन करायचो तर लाड मॅडमनी कधी पण पेशंट ॲडमिट करून घेतले असतील आणि त्यांचं ऑक्सिजन वगैरे व्यवस्थित बघितलं असेल, त्यांना शक्य झालं त्यांनी नाशिकला पेशंट ॲडमिट केले असतील तर आम्ही त्यांचे खूप खूप आभारी आहोत. आणि इथून पुढे तिसऱ्या लाटेची वाट न बघता सर्वांनी वॅक्सिन घ्यावे. आणि मोदींनी आज मोठं टार्गेट केलेलं आहे की आपल्याला आज सर्वात जास्त उच्चांक गाठायचा आहे आणि सर्वांत जास्तीत जास्त वॅक्सिन घ्या आणि आपले जीव वाचवा, एवढंच मोदींची इच्छा आहे. आणि आज आमचा त्यांचा वाढदिवस असल्यामुळे आज आम्हाला खूप आनंद होतोय.
नमस्कार. आज ग्रामीण रुग्णालय सिन्नर येथे आपले आदरणीय पंतप्रधान मोदी सर यांचा एकाहत्तरावा जन्मदिवस असल्याने तो साजरा करण्याच्या निमित्ताने आपण आज येथे लसीकरण, कोविड नाईन्टीन लसीकरणाचा सर्वोच्च असा उच्चांक साधणार आहोत. त्याच्यासाठी आमच्याकडे आज ग्रामीण रुग्णालयात सकाळी साडेनऊ पासूनच लसीकरण सुरू झालेलं आहे. आतापर्यंत दोनशे लसीकरण पूर्ण झालेलं आहे आणि आमचा असा मानस आहे की आज एक हजार डोसेस पूर्ण करू. उद्देश हाच आहे की पूर्वी जे कमी पडलेलं वॅक्सिन आहे आपल्याला ते सर्वांपर्यंत पोहोचले नाही. तिसरी वेव्हची जी लाटेची जी आपल्याला संभावना वाटते आहे ती जर आपल्याला कमी करायची असेल किंवा त्याची शक्यताच टाळायची असेल तर लसीकरण हे एकच माध्यम आहे की सर्वांना लसीकरण मिळाल्यानंतर लोकांना होणाऱ्या संभाव्य तिसऱ्या लाटेची तीव्रता कमी होणार आहे. आणि तीव्रता कमी करायची आहे, सगळ्यांमध्ये इम्युनिटी आली पाहिजे, प्रतिकार शक्ती आली पाहिजे. या दृष्टीनं आज आमच्याकडे केंद्रीय शासनाकडून, सेंट्रल गव्हर्नमेंटकडून मॅक्सिमम वॅक्सिन आलेलं आहे आणि या आनंदामध्ये आपण सगळ्यांना आज वॅक्सिन देणार आहोत. आम्ही आज जे मानस केला आहे त्यासाठी बऱ्याच पदाधिकाऱ्यांना बोलवून सांगितलं की जास्तीत जास्त जे लसीकरणासाठी पासून वंचित राहिलेले व्यक्ती आहेत त्यांना आणा आणि लसीकरण करून घ्या.
त्यानंतर सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीने शेठ बनासारडा विद्यालयात जाऊन पंतप्रधान नरेंद्र मोदींचा एकाहत्तराव्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी एकाहत्तर रोपांचे वृक्षारोपण करण्यात आले व एकमेकांना मिठाई खाऊ घालून वाढदिवस साजरा करण्यात आला.
भारतातच नाही तर भारताच्याही बाहेर ज्यांनी नाव कमवलं, नाव गाजवलं, असे आपले लाडके पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आई तुळजाभवानी त्यांना उदंड आयुष्य देवो, हीच आईचरणी प्रार्थना.
भारताचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांना आज यांचा आज एकाहत्तरावा वाढदिवस. त्यांनी भारतासाठी खूप योगदान, पूर्ण जगासाठी त्यांचा आदर्श घेणे इतकं त्यांचं कर्तृत्व आहे. त्यामुळे त्या त्यांच्या कामाला असाच प्रतिसाद भेटत राहो. त्यांना वाढदिवसाच्या एकाहत्तराव्या वाढदिवसाच्या मनपूर्वक भाजपा थ्रू त्यांना व पूर्ण सिन्नर तालुक्या थ्रू आम्ही शुभेच्छा देतो.
देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी यांचा आज एकाहत्तरावा वाढदिवस. खरं तर भारतीय जनता पार्टीला नरेंद्र मोदी नावाचा परीस सापडलेला आहे. जेव्हापासून मोदींच्या हातात सबंध बीजेपीचा कारभार गेलेला आहे तेव्हापासून भारतीय जनता पार्टी हा पक्ष केवळ देशातच नव्हे तर सबंध जगामध्ये सर्वात मोठा पक्ष म्हणून गणला जातो. आज भाजपाचे संपूर्ण हिंदुस्थानामध्ये बारा कोटीपेक्षा जास्त सभासद आहेत. मोदीजींच्या एकाहत्तराव्या वाढदिवसाच्या निमित्तानं आजपासून सेवा आणि समर्पण सोहळा आयोजित केलेला आहे. तो सात ऑक्टोबर पर्यंत चालणार आहे. सात ऑक्टोबर रोजी मोदीजींच्या राजकीय जीवनाला वीस वर्ष पूर्ण होणार आहेत. तेरा वर्ष ते गुजरातचे मुख्यमंत्री होते आणि आता सात वर्ष ते या देशाचे पंतप्रधान आहेत. अशा या थोर विचारांच्या त्यागी माणसाच्या जन्मदिनानिमित्त आज सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी सकाळी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये जाऊन वॅक्सिनेशनच्या कार्यक्रमाला उपस्थिती लावली. आज हांडेसर ज्या शाळेमध्ये मुख्याध्यापक आहेत त्या शाळेमध्ये या ठिकाणी वृक्षारोपणाचा कार्यक्रम आम्ही हाती घेतला. अशाच पद्धतीचे अनेक कार्यक्रम, जसं रक्तदान शिबिर असेल, वयोवृद्ध अनाथ आश्रमांमध्ये वृद्धाश्रमामध्ये फळ वाटपाचा कार्यक्रम असेल, असे विविध प्रकारचे कार्यक्रम पुढील वीस दिवस सबंध हिंदुस्थानामध्ये चालणार आहेत. आदरणीय मोदीजींना दीर्घ आयुष्य लाभो, त्यांच्या जीवनाचे शंभर वर्ष पूर्ण होत, हेच या निमित्ताने आज मी सांगू इच्छितो आणि थांबतो.
नको पैसा नको इस्टेट, भारत मातेची सेवा करण्यातच इंटरेस्ट, असं ज्यांचं ब्रीद वाक्य आहे, असे आमच्या भारताचे लाडके पंतप्रधान, ज्यांचं केवळ भारतातच नाही तर देशामध्ये सुद्धा या ठिकाणी क्रमांक एकचे नेते असलेले सन्माननीय मोदी साहेब, त्यांचा आज एकाहत्तरावा वाढदिवस आहे. खरं म्हणजे या ठिकाणी त्यांनी आम्हाला सेवा कार्य करण्यास या ठिकाणी सांगितलेलं आहे आणि त्याप्रमाणे आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे या ठिकाणी सर्व पदाधिकारी, आमचे नेते जयंतबाबू आव्हाड या यांच्या सर्वांच्या उपस्थितीत आम्ही या ठिकाणी वॅक्सिनेशनचा शुभारंभ केला. त्याचप्रमाणे आता शाळेमध्ये आम्ही वृक्षारोपणाचा कार्यक्रम केला आणि सात तारखेपर्यंत आम्ही असेच एक एक कार्यक्रम या ठिकाणी साजरे करणार आहोत. आणि आत्ता या ठिकाणी शिवाजी चौकात जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला हार आणि स्वच्छताही आम्ही करणार आहोत. आणि या ठिकाणी तो वाढदिवस साजरा करण्यामध्ये आम्हा भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचा ऊर भरून आलेला आहे. तसाच आपल्या सर्व जनतेचा सुद्धा असाच अभिमानाचा हा दिवस आहे. आम्ही भारतीय जनता पार्टी सिन्नर तालुक्याच्या वतीनं त्यांना उदंड आयुष्याच्या शुभेच्छा देऊ आणि त्यांच्या हातून असंच देशकार्य पुढे पुढे या ठिकाणी आणखी जोमाने घडत राहो असा मी या ठिकाणी आशावाद व्यक्त करतो आणि थांबतो.
सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टीचे नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते व भाजपा महिला भगिनी यांनी एकत्रित येत भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या एकाहत्तराव्या वाढदिवसानिमित्त छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून व गणेश पेठेतील व्यापाऱ्यांना मिठाई वाटप करून वाढदिवस साजरा करण्यात आला. आज सतरा सप्टेंबर म्हणजेच भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा एकाहत्तरावा वाढदिवस. त्यानिमित्त संपूर्ण देशात भारतीय जनता पार्टीने आजपासून पुढील तीन आठवडे म्हणजेच सात ऑक्टोबरपर्यंत वेगवेगळ्या कार्यक्रमांचे आयोजन केले आहे. याला अनुसरून सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीने दिवसभरात विविध कार्यक्रम राबवण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराज चौकात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून फटाके वाजवून व गणेश पेठेतील व्यापाऱ्यांना मिठाईचे वाटप करून पंतप्रधान मोदींचा एकाहत्तरावा वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष बाळासाहेब हांडे, भाजपा नेते जयंत आव्हाड, सविता कोटुरकर, मंगला झगडे, रामनाथ डावरे, विनोद आबोले, सचिन गोळेसर, शरद जाधव, विशाल क्षत्रिय, समाधान केकान, मुकुंद खर्जे, सजन सांगळे, पप्पू कपूर, दर्शन भालेराव आदी भाजपा नेते, पदाधिकारी व महिला कार्यकर्त्या उपस्थित होत्या. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
नरेंद्र भाई मोदी आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शिवाजी महाराज की जय, जय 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 शिवाजी, जय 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 भवानी. भारतीय जनता पार्टीचा नरेंद्र भाई मोदी तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
भारतीय जनता पार्टीचा नरेंद्र मोदी जिंदाबाद.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, छत्रपती शिवाजी महाराज की जय, महाराज की जय, जय भवानी.